मंडळी, आता पोह्याची तयारी करत आहोत. हे बघा, पोहे भिजवले, दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले. हा कढीपत्ता घरीच कुंडीत झाड लावलेले बरं का, त्याचा कढीपत्ता. हे बघा, खाली कांदा कटिंग चालू आहे, मिरची कटिंग चालू आहे. बारीक करते ना थोडा. जिरे टाकू. आता याच्यात आहे ना शेंगदाणे टाकायचे. नातवंडांना पोहे खायचे. आजी तू खूप छान लुसलुशीत पोहे करते. हो, आता हे शेंगदाणे भाजून झाले ना असे थोडेसे कडक कडक की मग मिरची टाकायची, मग कांदा टाकायचा, कढीपत्ता टाकायचा. हे बघा, हा मिरची, हिरव्या मिरची आहे ना जरा खराब झाल्या होत्या, लालच वापरते. आता हे बघा हळद, कढीपत्ता, कढीपत्ता तडतड तडतड उडतोय, कांदा. आणि आता हे छान कांदा मऊसर होऊ द्यायचा मंद गॅसवर. हा, दोन पाण्यानं पोहे असे स्वच्छ धुवून घेतले होते मस्त चाळून वगैरे. आता हे बघा, हे असे छान भिजलेत, असे मोकळे केलेत नाही का. तर हे आपण याच्यात टाकूया. आता असे छान हे हलवून घ्यायचे. आता मस्त एक दणदणून वाफ आणू देऊ. हे बघा आता कोथिंबीर मस्त वाफ आली दणदणून पोह्यांना. पोह्यांना छान वाफ घेतली ना की काय होते माहिती का, पोहे असे लुसलुशीत होतात. हे बघ, लिंबू मी काय याच्यात पिळत नाही, कुणाला आवडतं आंबट, आमच्या घरात कुणाला नाही आवडत, मग वरून देत असते लिंबाच्या फोडी नाही का. पण पोहे एकच नंबर लागतात बरं माझे, खास एकदम. कसे असतात?
एकदम मस्त.
हे बघा, झाले आपले छान पोहे तयार. मस्त ना, इतका सुंदर कलर आलाय.